अभोना नांदुरी रस्त्याची दुपारी 3 वाजेच्या सुमारास भरधाव डंपरने महिलेसह म्हशीला चिरडल्याने भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातानंतर कुंडाणे ग्रामस्थ व महिलेच्या कुटुंबियांनी संतप्त होत अभोना नांदुरी रस्ता काही काळ बंद केलाय. त्यानंतर अभोना पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा फौज फाटा घटनास्थळी तैनात केलाय. या घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी किरण कुमार सूर्यवंशी हे देखील घटनास्थळी दाखल होत त्यांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलंय. या भीषण अपघातात विठाबाई ढुमसे व म्हशीचा जागीच मृत्यू झालाय. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून डंपर चालक संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय आणि त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती डीवायएसपी किरणकुमार सूर्यवंशी यांनी Star 1 Maharashtra न्यूजला दिली आहे. तसेच महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी अभोना ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. दरम्यान या भीषण अपघातानंतर कुंडाणे ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत वारंवार होणाऱ्या अपघातांवर प्रशासनाने कठोर उपाययोजना करावी व तात्काळ रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. तसेच आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी देखील महिलेच्या कुटुंबियांनी केली आहे.
आजची कुंडाणे गावामध्ये ही जी एक निघृण असं ही जी घटना घडलेली आहे, या घटनेचा मी आदिवासी बचाव अभियान महाराष्ट्र राज्य, ऑल इंडिया आदिवासी फेडरेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तीव्र या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी जी माहिती घेतली, माहिती घेतल्यानंतर पोलीस प्रशासनाने आमचं सांत्वन केलं पाहिजे, परंतु पोलीस प्रशासन आमच्या त्या जी दिवंगत झाली आमची भगिनी, तिच्या भावाला जे मारहाण केली, हे अतिशय या नियमाला धरून नाही, हा कुठंतरी गुन्हा दाखल केला पाहिजे संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ. आजच्या आज जर कार्यवाही झाली नाही तर तीव्र या सगळ्या संघटनांच्या वतीने, महाराष्ट्राच्या सगळ्या आदिवासी संघटनांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि संबंधित पोलीस स्टेशनवर रास्ता रोको करण्यात येईल आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा आदिवासी त्या ठिकाणावर हलणार नाही. हे अशा प्रकारचे हे जे डंपर चालतात, हे पूर्ण तालुक्यामध्ये कुठं घटना घडेल याचं सांगता येत नाही. पूर्ण तालुक्याभर आम्ही पाहतो. तर यांना सगळ्यांना पोलीस प्रशासनाने वरून Nashikवरून यांना इंटिमेशन दिलं पाहिजे. हे रस्त्याच्या खाली उतरत नाही. मोटरसायकल, टू व्हीलरवाला कसा तरी तो रस्ता पास करत चालतो आणि अशा प्रकारच्या घटना या 4 वेळा ह्या ठिकाणी घडून गेल्या तरी प्रशासनाला आतापर्यंत जाग आली नाही. परंतु आज जर आजच्या आज जर ह्या प्रशासनाच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू, रास्ता रोको करू असं मी या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या सर्व बांधवांना, कुंडाणा येथील बांधव आहेत, आता चौथी घटना आहे, अतिशय वाईट आहे. हे जे डिपार्टमेंट जागा होत नाही यांना पण जाग आणली पाहिजे आणि म्हणून ही जी घटना घडली यांचा पूर्ण मी या ठिकाणी महाराष्ट्र सगळ्या संघटनांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.